फुले, शाहू, आंबेडकरांचे नाव घेऊन राजकारणामध्ये लोकांना तत्वज्ञान शिकविणाऱ्या आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी कर्तव्यावर असलेल्या पोलिसांच्या कानशिलामध्ये मारणे आणि कोरोनाने सर्वसामान्य जनता मरत असताना रेमडेसिवीरच्या चोरांना पाठीशी घालणे हेच त्यांचे मोहब्बत का दुकान आहे का, असा सवाल भाजपाचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते शिवराय कुलकर्णी यांनी उपस्थित केला आहे. ॲडव्होकेट यशोमती ठाकूर ह्या धर्मनिरपेक्ष असल्याने सौ चूहे खाकर बिल्ली हज को चली हा वाक्प्रचार त्यांच्यासाठी सार्थ ठरतो, असे सुद्धा शिवराय कुलकर्णी यांनी अमरावती येथे पत्रकार परिषदेमध्ये म्हटले आहे.
राहुल गांधी यांनी कथित मोहब्बत का दुकान हा शब्द वापरल्यापासून यशोमती ठाकूर फार प्रेरित झालेले आहेत आणि इतरांना द्वेष कसा करू नये याचं तत्त्वज्ञान पाजायला लागलेले आहेत. एका ड्युटीवर असलेल्या पोलीस कर्मचाऱ्याच्या कानशिलात मारणे किंवा कोरोनाने लोक मरत असताना रेमडेसिवीरची नितांत आवश्यकता असताना रेमडेसिवीरचा काळा बाजार करणाऱ्या लोकांना पाठीशी घालणे म्हणजे मोहब्बतचे दुकान आहे का? बारा नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी रजा अकादमीने अमरावतीमध्ये धुडगूस घातला. या धुडगूसमध्ये रस्त्यावरच्या महिलांना त्यांच्यासोबत छेडखानी केली गेली, दुकानं लुटल्या गेले. त्यावेळी एकही पोलीस रस्त्यावर नव्हता. रजा अकादमीला धुडगूस घालण्याची खुली छूट कोणाच्या दबावात देण्यात आली होती यशोमतीताई? हे आपण सांगितलं पाहिजे अमरावतीकरांना. उमेश कोल्हे यांची हत्या झाल्यानंतर, पशुवैद्यकीय औषधी व्यवसायी उमेश कोल्हे यांची हत्या झाल्यानंतर ही हत्या नुपूर शर्माच्या समर्थनार्थ पोस्ट केली म्हणून नव्हे तर लुटमारीसाठी झाली आहे किंवा आपसी वैमनस्यातून झाली आहे असा दाखवण्याचा अमरावती पोलिसांवर कोणाचा दबाव होता यशोमतीताई, हे आपण सांगितलं पाहिजे. त्याच्यामुळे आपला मोहब्बत का दुकान हा जो याचा अर्थ काय आहे हा अमरावतीकरांना खूप चांगला कळलेला आहे. आपण कोणाच्या पाठीशी उभे राहतात, आपला कंपू कुठलं काम करतो, आपली राजकारणातली गटबाजी कशी आहे हे सगळं अमरावतीकरांना माहिती आहे. आणि म्हणून इतर द्वेष पसरवतात, द्वेष पसरवतात असं करत आपल्याला जो अतिप्रेमाचा पुळका आलेला आहे तो कोणाविषयी आहे हे एकदा तुम्ही स्पष्ट केलं पाहिजे. तुम्ही जर स्पष्ट करणार नसाल तर तुम्ही विकास आराखड्यांमध्ये कुठली कुठली दुकानं चालवली आहेत ती सगळी दुकानं बाहेर काढण्याचं काम भारतीय जनता पार्टी केल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा या निमित्त मी तुम्हाला देत आहे.
Vidarbha news bureau, Amravati.